परिसरातील जुईनगर रेल्वे स्टेशनच्या सर्व्हिस रोडवर एक इसम अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती नेरूळ पोलिसांना मिळताच पोलिसांनी सदर ठिकाणी सापा लावला त्या दरम्यान पोलिसांना एक इसम संशयास्पदरित्या वावरताना आढळून आला त्याच्यासमोर चौकशी करून अंगझडती घेतली असता त्याच्याजवळून दहा लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचे चौतीस पूर्णांक आठ ग्राम वजनाचे एम डी नामक ड्रग्ज जप्त केले पोलिसांनी हर्ष धर्मपाल चौरसिया वयवर्ष पंचवीस राहणार शिरवणे याला अटक केली असून त्याच्या विरोधात एनडीपीएस कायद्यानुसार नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे न्यायालयाने आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक तुषार बच्छाव हे करीत आहेत जय हिंद मी पी तुषार ख्यामन बच्छाव दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय वकुनी श्री ब्रह्मानंद नाईक सर त्यांना त्यांच्या खबर मिळाली की जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्व बाजूला सांपाड्या याकडे जाणाऱ्या रोडवरती एक इसम हा यमणी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगाने मान्य डी सी पी गुंटूर अमित सर मान्य सी पी डी विभाग श्री मयूर भुजबळ सर यांच्या पूर्व परवानगीने मान्य पोलीस निरीक्षक गुन्हे पंकज सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय आम्ही पी एस आय बच्चाव व माझे सहकारी पी एस आय आकाश ठाकरे व आमच्या पथकाने नेहरू तुनगर रेल्वे स्टेशन बाजूला सापळा लावू एक इसम नामे हर्ष धर्मपाल चौरसिया याला ताब्यात घेतलेल्या असून त्याच्या ताब्यामध्ये एवढा एवढा ग्रॅम वजनाचा लाख चौशे एम एमडी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला असून त्याच्या विरुद्ध नेहरू पोलीस ठाणे गुन्हा रचना पाचशे एक्क्याऐंशी बाबती पंचण्णवे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तसेच काल अं पी एस आय सी आकाश ठाकरे यांनी डिस्कवरी पंतनामध्ये पुन्हा दोन ग्राम एम डी पदार्थ त्याच्याकडनं पुन्हा जप्त करण्यात आलेला आहे तरी नेहरू पोलिस ठाणे तसे नवी मुंबईतील नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरामध्ये कोणी एम uh, डी अथवा इतर uh, अंमली पदार्थ विक्री करत असतील अथवा कोणी सेवन करत असेल तर टोल फ्री क्रमांक डबल डबल एट टू एट वन वन टू वन वन टू तसेच वन वन टू या क्रमांक टोल फ्री क्रमांकावरती uh, पोलिसांना संपर्क साधून सदरबाबत एम न्यूज आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज